महासंग्राम लोकसभेचा 2024, अहमदनगर दक्षिण. अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यानंतर आयोजित केलेल्या जाहीर सभेत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार प्राध्यापक राम शिंदे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले तसेच आमदार संग्राम जगताप तसेच अरुण काका जगताप, आमदार मोनिका राजळे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहटा, शहराध्यक्ष अभय आगरकर, रिपाईचे भैलुमे यांच्यासह राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे, रिपब्लिकन पार्टी, आठवले गट तथा मित्र पक्षाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. महायुतीच्या वतीनं नगर शहरामधील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आलेल्या प्रचार फेरीमधनं डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भव्य असं शक्ती प्रदर्शन केलंय. डॉक्टर सुजय विखे यांनी शहरामधील सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन केलं आणि रॅलीमध्ये महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दिल्ली गेट चौकात रॅलीचा समारोप झालाय. सभेत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणालेत की ड्रामा करून कोणी निवडून येत नाही. विखे परिवाराला समाजकारणाची मोठी परंपरा आहे. स्वर्गीय विठ्ठलराव विखे पाटील यांचे सहकार क्षेत्रामध्ये मोठं योगदान आहे, असं सांगत मुख्यमंत्र्यांनी विठ्ठलराव विखे यांच्या आठवणींना उजाळा दिलाय. त्यांचा वारसा राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील हे पुढे अविरतपणे चालवत आहेत. सुजय विखे यांच्या नावातच जय आहे, त्यामुळे त्यांचा पराभव अशक्य आहे. सुजय विखे हे मोदींच्या टीममध्ये सहभागी झाल्यास नगर जिल्ह्याचा मोठा विकास होण्यास मदत होणार आहे. तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात म्हटलंय की महायुती सरकार ही विकासाची गाडी आहे, त्याला वेगवान पंतप्रधान मोदी यांचं इंजिन आहे. तर दुसरीकडे आघाडीमध्ये सर्वच स्वतःला इंजिन समजतात. राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवार, ममता बॅनर्जी असे सर्वच नेते आपल्याला इंजिन समजत असल्यामुळे इंजिनमध्ये बसण्यासाठी केवळ ड्रायव्हरला जागा असते, सर्वसामान्यांना इंजिनमध्ये बसता येत नाही. राहुल गांधी हे सोनिया गांधींच्या इंजिनमध्ये तर आदित्य ठाकरे हे उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये बसतील. शरद पवार त्यांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रिया सुळे यांनाच जागा देतील, अशी मार्मिक टीका त्यांनी यावेळी केली आहे. मात्र मोदीजी यांच्या इंजिनमध्ये सर्वसामान्यांना बसण्यासाठी जागा असल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय. मोदीजींच्या गॅरंटीमध्ये सबका साथ सबका विकास हे धोरण आहे. त्यामुळे आता नगर जिल्ह्याच्या विकासासाठी सुजय विखे यांचा डबा मोदींच्या गाडीला जोडण्यासाठी नगरकरांनी सहकार्य करावं, असं फडणवीस यांनी म्हटलंय. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी यावेळी मान्यवरांचं स्वागत केलंय, तर डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सर्वांचे आभार मानलेत.
आणि म्हणून नो लंके, ओनली विखे.
पाहिजे ना. अरे, असं ड्रामा करून निवडून येत नाहीत लोक. त्याला काम करावं लागतं, काम. लोकांच्या दुःखात सहभागी व्हायला लागते. हे विखे पाटील परिवार किती वर्षापासून इथं काम करतात, त्यांची जडं एवढी खाली खोलवर गेले, महाविकास आघाडीचं वरून कोण आला तरी ते उखडू शकत नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या ठिकाणी ज्या काही पाणी योजना असतील, इतर योजना असतील, विकास प्रकल्प असतील, राधाकृष्ण विखे पाटील, त्यांचे वडील, त्यांचे पंजोबा, आता सुजय विखे या ठिकाणी काम करतायत. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, आज येथे आपलं मतदान किती तारखेला? 13 मेला आपलं सुजयचं मतदान आहे आणि सुजयच्या मतदानामध्ये आपण सगळ्यांनी महायुतीचा उमेदवार म्हणून कमळासमोरचं बटन दाबून सुजय विखेचा मागचा लीड तोडून पुढे जायचं, ही विनंती आपल्याला करायला आलोय. आणि म्हणून येत्या निवडणुकीत आपल्या राधाकृष्ण विखे पाटील असतील, आपले सुजय असेल, अनेक पाणी योजना आणल्या, तरुणांच्या प्रश्नाची जाण आहे, त्याच्या कामाचा झपाटा आपण पाहिला. लोकसभेत मगाशी म्हटल्याप्रमाणे या मतदारसंघातले किंबहुना राज्यातले प्रश्न देखील ते हिरिरीने मांडतात आणि मतदार देखील सुशिक्षित आणि सुसंस्कृत उमेदवाराच्या पाठीशी उभं राहतात. हा देखील इथला इतिहास आहे. आणि म्हणून सुजय याच्या नावातच जय आहे, त्यामुळे त्याचा पराजय होणं अशक्य आहे. आणि म्हणून त्यांचा लीड वाढवायचा आहे आपल्याला, एवढंच काम करायचं आहे. आणि म्हणून आणि विरोधकांच्या लंकेचं दहन करायचं आहे. हे बरोबर लक्षात ठेवा. हे महाविकास आघाडी रावण रूपी लंकेचं दहन कोणी केलं? हनुमानजीने. उद्या हनुमान जयंती आहे आणि एक संकल्प करा.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, अहमदनगर.